Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दुःखद निधन. किसनराव तुकाराम सोमवंशी यांचे दुःखद निधन. लोहारा तालुक्यातील अचलेर येथील रहिवासी, अचलेर तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष, माजी तलाठी किसनराव तुकाराम सोमवंशी, के. टी. सोमवंशी, वय 82 वर्ष, यांचे दिनांक 9 जानेवारी वार सोमवार सायंकाळी 7 वाजता अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. अचलेर येथे दिनांक 10 जानेवारी वार मंगळवार रोजी सकाळी 8 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, पाच मुली, सुना, नातवंडे, भाऊ असा परिवार आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सोमवंशी परिवार व समस्त अचलेर ग्रामस्थ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.